घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 6 एप्रिलच्या भागामध्ये इकडे सगळ्यांना माफी मागायला ज्या वेळेला सांगितलं जातं त्यावेळेला ऐश्वर्या शुंभासारखी उभी राहते आणि मग आता इकडे जानकी सांगायला लागते, अगं माफी मागून कुणीच लहान थोर होत नाहीये, पण या सगळ्यामध्ये आता तुला माफी पण मागायची नाहीये आणि मला तुला ह्या घरामध्ये ठेवायचं पण नाहीये. तुला ह्या घरातून आम्ही पाठवणार, पण असं आम्ही तुला काही अपमानित करून या सगळ्यामध्ये तुझी हक्कलपट्टी करणार नाही, कारण रणदिव्यांचा तर ते प्रांतच नाहीये. आता तुझी सन्मानाने ज्याप्रमाणे या घरात मी बोलवणी केली होती ना, सन्मानाने साडी चोळी आणून तुला या घरामध्ये आणलं होतं ना, तशाच पद्धतीने सन्मानाने चाळी चोळी ओटी देऊन मी तुला या सगळ्यामध्ये पाठवणी करणार. अवंतिका जा, खणा नारळाची ओटी तयार कर, असं म्हणत जानकी अवंतिकाला खणा नारळाची ओटी तयार करून आणायला सांगते. अवंतिका ओटी तयार करून आणते तोपर्यंत जानकी सांगते चला. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगते, ज्या घरामध्ये आलीस त्या घरामध्ये सुखासमाधान नांदायच्या ऐवजी या सगळ्यामध्ये आता तू विष पेरण्याचं काम केलंस, हे विष आमच्या घरात नको. नानासाहेब म्हणतात थांब जानकी. असं म्हणत ज्या वेळेला जानकी तिला आता घेऊन चाललेली असते तेव्हा नानासाहेब म्हणतात मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. कसं आहे, मला सुद्धा बरेचसे हिशोब चुकते करायचे आहेत आणि हे हिशोब चुकते करत असताना मी तिकडे असलोच पाहिजे. असं म्हणत नानासाहेब या सगळ्यामध्ये आता जायला निघतात आणि अजून माझ्यासोबत ऋषिकेश येईल असा ते फतवा काढतात. त्यावेळेला सुमित्रा सुद्धा मी येऊ का असं काहीतरी बोलण्याचा विचार करत असताना नानासाहेब म्हणतात मी, ऋषिकेश आणि जानकी या तिघांच्या व्यतिरिक्त कोणी कोणी तिकडे येणार नाहीये. असं म्हणत तिघेजण साडी ओटी घेऊन आता ऐश्वर्याला घेऊन चाललेले असतात. निघता निघता ऐश्वर्याला हात धरून ज्या वेळेला जानकी आता या सगळ्यामध्ये आता आलेली असते त्यावेळेला ऐश्वर्या ऐश्वर्या मटकन खाली आता बसते आणि ती खाली बसून आता उंबरठ्याच्या इथेच बसून राहते. त्यावेळेला जानकी म्हणते, बघितलंस, घरचा उंबरठा आणि घर हे ज्याला त्याला ज्याची त्याची लायकी दाखवून देत असतं. तुला तुझी लायकी दाखवून दिली, पण आज तुला या उंबरठ्यात सुद्धा जागा नाहीये आणि आज या उंबरठ्यात तू बसू शकत नाहीये, चल. असं म्हणत ती कोणताही पुढचा मागचा विचार न करत तिला फरफटत आता घेऊन चाललेली असते. इकडे सगळेच जण विचार करत असताना सारंगच्या डोक्यात काय चाललंय कुणालाच कळत नसतं. सारंग आता त्या पायरीवरती मटकन बसतो. इकडे तोपर्यंत सयाजीराव आपल्या घरी असतात आणि आता कावेरी सांगत असते, मला खूप गोष्टींचा काहीतरी वेगळंच वाटतंय, मला या सगळ्यामध्ये आता काहीतरी अपशकून घडणार असं वाटतंय. असं म्हटल्यावरती सयाजीराव म्हणतात, कसलं ते अपशकून आणि कसलं ते काय, वेडासारखं काहीतरी बडबडू नका. असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते, नाही नाही, मला खूप भीती वाटते. बरं, हे सगळं चालू असताना अचानकपणे आता इकडे दाराच्या मध्ये चौघजण येऊन बसल्यावरती सयाजीराव खरे तर हादरतात, पण आता तोंडावरती तसा आव न आणता ते म्हणायला लागतात की नाही नाही, नाण्या आलाय म्हणजे नक्की काय झालंय, नाण्याने नक्की कोणता विचार केलाय, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता ते म्हणतात, नाण्या ये ये आलास, अगं बघ ना कावेरी, नाण्या माझा मित्र स्वतःच्या पायावरती चालत इकडे आलेला आहे. तो ज्या वेळेला स्वतःच्या पायावरती आलाय तर या सगळ्यामध्ये त्याच्यासाठी दूध आणि पाणी आणि त्याचे पाय धुवायला. यावरती नाना चिडतात आणि तुझ्या घरात मी काही पाय धुवून घेण्यासाठी मुळातच आलेलो नाहीये, मी या सगळ्यामध्ये आलोय ते म्हणजे तुझ्या घरची धूळ तुला परत द्यायला. यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, काय बोलतोयस काय तू नान्या? यावरती नाना म्हणतात, तेच जे तू ऐकलंस ते. असं म्हणत नाना, जानकी, ऋषिकेश सगळेजण आतमध्ये एंटर करतात आणि सगळेजण ऐश्वर्याला या घरामध्ये ठेवायला आल्याचं सांगतात. त्यावेळेला मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, सयाजी काका, तुमची मुलगी मोठ्या सन्मानाने आम्ही आमच्या घरात नेली होती, पण तुमच्या मुलीने फक्त आणि फक्त आमचं घर तोडण्याचाच प्रयत्न केला. प्रत्येक वेळेला आमच्या घराचे तुकडे कसे होतील, आमचं घर विकलं कसं जाईल, आमची कंपनी बर्बाद कशी होईल, हे सगळं करण्यासाठी तुमची मुलगी आमच्या घरात आली होती. त्यावरती जानकी म्हणते, मी मोठ्या सन्मानाने तिला या घरातून घेऊन गेले होते आणि या घरामध्ये, माझ्या घरामध्ये तिला मी मानाचं स्थान देण्याचा पुरेपूर माझ्या परीने प्रयत्न केला होता, पण तुमच्या मुलीची ती लायकीच नाही आहे आणि त्यामुळे तुमच्या मुलीला कायमचं आम्ही तुमच्याकडे ठेवायला आलोय. यावरती सयाजीराव म्हणतो, काय बोलतोयस तू नान्या? नाना म्हणतात, का जसं काही तुला काही माहितीच नाहीये, म्हणजे तुझी मुलगी जे काही कारस्थानं करतेय ना या सगळ्यामध्ये आता तुला त्याच्याबद्दल काही कल्पना नसेल, या गोष्टी होणारच नाहीत ना. काहीही झालं तरी तुला या सगळ्यामध्ये कल्पना असणारच आहे. तुझा पाठिंबा असल्याशिवाय ती इतकी मजल मारूच शकत नाहीये. असं म्हणत आता नानांनी सयाजीरावांना उलटा इशारा दिलेला असतो आणि नाना सांगायला लागतात, बाद झालं. ज्या मुलीने आता खरं तर या सगळ्यामध्ये आता आमच्या घरामध्ये नंदनवन करायचं तर ती मुलगी आमचं घर पेटवून द्यायला निघालेली आहे. असं म्हणत सगळेच जण सयाजीरावांना या सगळ्यामध्ये आता तिने काय कुकारस्थानं केलेत हे सगळं सांगत असताना नाना म्हणतात, खरं तर तुझ्या मुलीला या सगळ्यामध्ये ना कोर्टातच एक्सपोज करायला हवं होतं. यावरती ऋषिकेश म्हणतो, हा आमचा चांगुलपणा समजा की तुमच्या मुलीला या सगळ्यामध्ये काही झालं तर या मी कोर्टात एक्सपोज मुळात केलेलं नाहीये, तिला इकडे आणलंय आणि इकडे आणून या सगळ्यामध्ये आता तिला आम्ही तुमच्या स्वाधीन करतोय. नाहीतर त्यावेळेलाच नानांनी सगळे कच्चे चिठ्ठे खोलले असते ना तर तुमची मुलगी कधीच जेलमध्ये सडली असती. नाना म्हणतात, तेच हा आमचा चांगुलपणा समज की आम्ही हिला इथे आणून सोडलंय, पण जर तुझ्या मुलीने पुन्हा काही कारस्थानं करण्याचा प्रयत्न केला तर. यावरती कावेरी म्हणते, मला माहिती आहे नानासाहेब, माझ्या मुलीने केलेली ही चुकी खूप मोठी आहे, पण मी तुमच्या हात जोडते, तिला इतकी मोठी शिक्षा देऊ नका. तिला दुसरी जी काही शिक्षा द्यायची असेल ती शिक्षा द्या, पण या सगळ्यामध्ये तिला आता अशा प्रकारची शिक्षा देऊ नका. नानासाहेब, मी तुमच्यासमोर हात जोडते. सयाजीराव हात जोडतात, नान्या खरंच असं करू नकोस. नाना म्हणतात, बास सया, आता अजिबात नाही. मला कधी काळी तुझ्याकडे मैत्री केली होती ना त्या गोष्टीचं खूप खूप स्वतःलाच वाईट वाटतंय. कधी काळी तू माझा मित्र होतास, ही गोष्ट मला या सगळ्यामध्ये इतकी खटकती आहे ना की मला या सगळ्यामध्ये असं वाटायला लागलंय की आता तुझ्यासोबत मैत्री करून किती मूर्खपणा मी केलेला आहे. असं म्हणत नाना आता सयाजीला चांगलेच फटकारतात आणि काहीही झालं तरी तुझ्यासारखा मित्र हा शत्रूला सुद्धा मिळू नये असं म्हणत नान्या बोलायला लागतात. आणि आता बाद झालं असं म्हणत नानांनी त्यांचं आता बोलणं संपवल्यावरती सयाजीराव आत्तापर्यंत नॉर्मल असतात, पण ते सांगत असतात, हे बघ, नंतर ते पेटून उठतात, तुला काय वाटलं माझी मुलगी काय मला जड झाले का?
तू काहीही केलंस तरी माझ्या मुलीला मी माझ्या घरी ठेवेन. यावरती मग आता नाना सांगत असतात, हो तुझी मुलगी म्हणजे जळता निखारा आहे. हा जळता निखारा आमच्या पदराला बांधून ऑलरेडी आमचा पदर जळलेला आहे, पण आम्ही त्याची मलमपट्टी करू कशी तरी, पण तुझ्या मुलीला तुझ्या स्वाधीन करतोय. यावरती आता इकडे सयाजीराव पेटून उठतात, ठीक आहे, माझा मुलगी जळता निखारा असली ना तरी तिला माझ्या पदराला बांधून ठेवण्याची, तिला किंवा तिला सांभाळण्याची मी धमक बाळगतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, धमक बाळगायलाच पाहिजे. प्रत्येक आई वडिलांनी आपली मुलगी परत आली तर तिला सांभाळायची धमक पाळलीच पाहिजे. पण प्रत्येक आई वडिलांनी आपली मुलगी चुकीचं कार्य करत असेल तर या सगळ्यामध्ये तिला आता समजावण्याची पण धमक पाळली पाहिजे. असं म्हणत प्रत्येक जण सयाजीराव, ऐश्वर्या आणि आता इकडे कावेरी यांना लेक्चर देत असताना सयाजीरावांचं डोकंच फिरतं. तोपर्यंत घरी आता वेगळाच प्रकार चालू असतो. सारंग आता इकडे पायऱ्यांवरती बसलेला असतो. ज्यावेळेला सारंग पायऱ्यांवरती बसलेला असतो त्यावेळेला मग आता इकडे अवंतिका म्हणते, बरं झालं सारंग भाऊजींनी त्यावेळेला ऐश्वर्याची साथ सोडली आणि सारंग भाऊंनी त्यावेळेला ऐश्वर्याच्या विरोधात निर्णय घेतला, म्हणूनच या गोष्टी बऱ्या पडलेल्या आहेत. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, तो बाजू नाही घेईल तर काय, त्याने जर का ऐश्वर्याची बाजू घेतली असती ना तर आज ऐश्वर्या एकटी घराबाहेर पडलीच नसती, आज या सगळ्यामध्ये सारंग सुद्धा घराबाहेर पडला असता. असं म्हटल्यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, मला वाटते सारंग भाऊजी एकटेच बसलेत ना, तर आपण त्यांच्याशी बोलूया का? सौमित्र जा ना, त्यांना जरा समजाव ना. असं म्हटल्यावरती मग सारंग येतो आणि म्हणतो, चला चला, आज काय, आज विजयाची गुढी उभारायची आहे ना, तुम्ही दोघं जण आज विजयी झालात, म्हणजे तुम्ही कोर्टात सुद्धा विजयी झालात आणि घरात पण विजय तुमचाच झालेला आहे. आज खऱ्या अर्थाने जिंकलेले आहात ते तुम्ही दोघं जण आणि हरलेले आहेत ना ते आता ऐश्वर्या सारंग रणदिवे या हरलेले आहेत. पण या सगळ्यामध्ये तुम्ही आता उत्सव साजरा करा, घ्या घ्या घरात काहीतरी गोडाधोडाचं बनव आई, कारण ऐश्वर्या सारंग रणदिवे हरल्यात. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मला काय वाटायचं की ज्याप्रमाणे तुमची दोघांची जोडी आहे, जानकी वहिनी ऋषिकेश दादाची जोडी आहे, शरुताई आणि आता विक्रांत भाऊजींची जोडी आहे, तशी आमची पण जोडी अतूट आहे. आम्ही दोघं जण एक टीम आहोत असं मला नेहमी वाटायचं. ज्या वेळेला मला या गोष्टी वाटायच्या ना त्यावेळेला मी ऐश्वर्यांची साथ दिली, प्रत्येक चिटिंगमध्ये पण साथ दिली. त्या जी काही चिटिंग करतील, त्या जे काही करतील, त्या सगळ्यामध्ये त्यांची साथ देण्याचं मी ठरवलं. म्हणजे स्पर्धेच्या ठिकाणी चिटिंग केली, ठीक आहे, ऋषिकेश दादा जानकी वहिनी यांना अडकवण्यासाठी चिटिंग केली, माझी कंपनी विकून मी पैसे घेतले, चिटिंग केली, घर गहाण ठेवून पैसे घेतले, चिटिंग केली, कंपनी बुडवली, त्यांच्यासोबत वागलो, मनासारखा वागलो, घर मी विकायला काढलं, त्यांच्या मनासारखा वागलो. पण इतकं करून सुद्धा मला एकच गोष्ट वाटत होती की त्या माझ्यावरती प्रेम करतायत, पण आज त्यांनी मला धोका दिला. म्हणजे मी आज इतकं सगळं करून जर का या सगळ्यामध्ये आता मला धोका मिळत असेल तर मात्र आता मला काहीच कळत नाहीये की मी या सगळ्यामध्ये कुठे चुकलो, काय चुकलो. या सगळ्यामध्ये आता मला स्वतःची स्वतःला लाज वाटायला लागली. मी ऐश्वर्याची साथ दिली आणि माझ्या घरच्यांच्या बाबतीत हे सगळं केलं, पण बरं झालं मला त्याची अद्दल घडलेली आहे. मला या सगळ्यामध्ये आता समजलंय की माझ्यासाठी कुणीच नाहीये किंवा मी कुणासाठी नाहीच आहे.
मला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त गृहीतच धरण्यासाठी मी जन्माला आलेलो आहे. ऐश्वर्या गेल्या ना, माझा विश्वासघात करून गेल्या, पण तुम्हाला कुणालाच या गोष्टी कळणार नाहीत की विश्वासघात काय असतो किंवा या सगळ्यामध्ये आता बाकीच्या गोष्टी काय असतात हे तुम्हाला कुणाला कळणार नाही, कारण तुमचा कुणीही विश्वासघात केलेला नाही आहे. विक्रांत भाऊजी, तुमचा विश्वासघात कधीही शरुताईने केलेला नाही आहे, म्हणून या गोष्टी तुम्हाला माहीत नाही आहे. आणि इकडे तो सांगतो, सारंग सौमित्र दादा, तुझा पण विश्वासघात अवंतिका वहिनीने कधी केलेला नाही आहे, त्यामुळे तुला पण हे समजणार नाही आहे. जो काही विश्वासघात आहे तो सगळा सगळा माझ्या माथी आलेला आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये जे काही घडतंय ना चुकीचं, ते फक्त आणि फक्त माझ्याच सोबत घडतंय. नशीबच माझं फुटकं आहे, तुम्ही करा पार्टी, असं म्हणत तो आता खाली मटकन बसतो. पण त्यावेळेला सौमित्र त्याला समजावायला जातो, पण तो म्हणतो नाही नाही, मला कोणी समजावू नका, माझा माझा मी सावरेन, तुम्ही सगळ्यांनी छानपैकी पार्टी करा, कारण या सगळ्यामध्ये धोका फक्त माझ्याच सोबत झालाय ना, असं म्हणत तो आता रडतो, आपल्या रूममध्ये जातो. सगळ्यांनाच खूप वाईट वाटतं की सारंग या सगळ्यामध्ये हर्ट झालाय, ऐश्वर्याने त्याची अशी माकडासारखी अवस्था करून ठेवलेली आहे. इकडे आता सयाजीरावांना लेक्चर ऐकायची कधी सवय नसते, त्यावरती सयाजीराव मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतात, गप्पा बस नाना, मुलीचा बाप आहे म्हणून माझ्याच घरी पाहुण्यांनी येऊन मला चार शब्द सुनवायचे हे ऐकायची माझी अजिबात हे नाहीये. माझी मुलगी मला काही जड नाहीये. तू या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला ठेवलंस तरीसुद्धा मी माझ्या मुलीला सांभाळायला समर्थ आहे. कुणीही या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला करायची गरज नाहीये. यावरती मग आता सांगायला लागते जानकी, सयाजी काका तुमच्या मुलीलाच इथे ठेवायला आलोय आणि बास करा, तुम्ही आता जास्त बोलायचं कारण नाहीये, असं म्हणत ऋषिकेश सांगायला लागतो, खरं सांगायचं तर तुमची मुलगी इथे राहण्याच्या नाही तर जेलमध्ये राहण्याच्या लायक आहे. नशीब समजा नानांनी तुमच्या मुलीचे कारनामे ओपन नाही केले, त्यामुळे तुमची मुलगी इथे आहे, पण पुढच्या वेळेला मात्र आम्ही अजिबात काही ऐकून घेणार नाही, असं म्हणत सगळेच जण तुटून पडलेले असतात. आणि नाना म्हणतात बाद झालं, याच्या नादी लागायचं नाहीये मला, तुझ्या मुलीला ठेव तुझ्याकडे, आम्ही आत्ताच्या आत्ता निघतो, चल ऋषिकेश, असं म्हणत ऋषिकेशला घेऊन ते निघून जातात. त्यानंतर मग आता जानकी ती ओटी देते आणि कावेरी काकू, आम्ही तुमच्याकडून सन्मानाने तुमच्या मुलीला घेऊन गेलो होतो, पण या सगळ्यामध्ये आता म्हणजे तुमची मुलगी त्या लायकीचीच नाही, मी मोठ्या सन्मानाने घेऊन गेले की ते या सगळ्यामध्ये आता आमचं घर फुलवेल, आमच्या घरामध्ये नव्या प्रकारची उमेद आणेल, पण नाही, तुमची मुलगी त्या लायकीचीच नाही आहे, असं म्हटल्यावरती इकडे आता सयाजीराव सांगायला लागतात की तुमचा मुलगा आहे ना हा शेंदड आहे, शेंदड, हा हिल घालून उभा राहिला ना तरी सुद्धा माझ्या मुलीच्या लायकीचा नाही आहे. त्यावरती चिडलेला ऋषिकेश सांगायला लागतो, तू आमच्या सारंगची उंची नको बघू, मग मनाने खूप मोठा आहे, तुमची मुलगी त्याची उंची गाठूच शकणार नाही, असं आता सडेतोड उत्तर देऊन दोघं जण गेल्यावरती जानकी सांगते, कावेरी काकू तुम्ही मनाला वाईट वाटून घेऊ नका, ही साडी ओटी घेऊन तुमच्या मुलीची परत पाठवणी पूर्ण करा, कारण कसं आहे ना, ज्या वेळेला एखादी मुलगी आपल्या सासरी जाते त्यावेळेला सासूची तिच्याकडून काय अपेक्षा असते की तिने या सगळ्यामध्ये आता जो काही आपल्या मुलाला लहानपणापासून वाढवलेला आहे, लहानपणापासून आपल्या मुलाला जे काही आता तिने संस्कार दिले ते सगळं ती आपल्या सुनेच्या हवाली त्याला सोपवते. ज्या वेळेला ती या सगळ्यामध्ये त्याला आता सुनेच्या हवाली सोपवते त्यावेळेला ती जुने दागिने आणि आपला मुलगा सगळं देऊन टाकते. पण जुने दागिने मोडून आता त्या दागिन्यांचा एक नवीन दागिने करता येतात, त्याचं इतकं दुःख वाटत नाही. पण आपण ज्या मुलाला संस्काराने वाढवलंय, आपण ज्या मुलाला संस्काराने मोठं केलंय, त्याला बदलू पाहणाऱ्या या सगळ्यामध्ये सुनेला ती कशी काय माफ करेल? तुमची ऐश्वर्या या घरामध्ये आली आणि या घरामध्ये येऊन तिने फक्त आणि फक्त कुकारस्थानं करण्याचा प्रयत्न केला. एका बापाला आणि एका मुलाला वेगळं केलं, तीन भावंडांच्या मध्ये भांडणं लावली. ती जर का सन्मानाने आमच्या घरात नांदली असली ना तर आज आमच्या घरावरती तिने राज्य केलं असतं. पण तिला ते नको होतं. तिला फक्त आणि फक्त या सगळ्यामध्ये आता आमचं घर बर्बाद करणं इतकंच हवं होतं. असं म्हणत जानकी कावेरीला चार गोष्टी सुनावते. कावेरीला या सगळ्यामध्ये जानकीचं म्हणणं पटलेलं असतं, पण शेवटी मुलगी असल्यामुळे तिला आपल्या मुलीचा संसार मोडतो याचं दुःख जरा जास्त वाटत असतं आणि त्यामुळे कावेरी थोडीशी अस्वस्थ होत असते. मग जानकी तिला ओटी देते आणि तिकडून निघून जाते. कावेरी बिचारी रडतच बसते. इकडे आता ऐश्वर्याला काही गम नसतो. जे काही वाईट वाटत असतं ते कावेरीला. ऐश्वर्या आणि सयाजीराव दोघंही पेटून उठलेले असतात आणि आता जानकी तिकडून निघून जाते. त्यावेळेला इकडे घरी आता विक्रांत आणि शर्वरी सुमित्राच्या पाया पडतात आणि आई आम्ही निघतो असं सांगतात. सुमित्रा म्हणते, हे काय इतक्या रात्रीचं तुम्ही कुठे निघालात? त्यावरती आता विक्रांत सांगायला लागतो, नाही बरेच दिवस हे सगळं चालू आहे ना, त्यामुळे शर्वरी इथेच आहे, माझ्याकडे आणि घराकडे लक्ष द्यायला कोणीच नाही आहे, त्यामुळे आता मी शर्वरीला घेऊन जातो. यावरती सुमित्रा म्हणते, हो खुशाल घेऊन जा, पण असं रात्रीच्या वेळेला थांबा ना, यांना सुद्धा येऊ दे, उद्या जा की जेवून वगैरे. यावरती तो सांगतो नको. त्यावरती शर्वरी सांगते, नाही आई, मला न खरं तर वहिनीची मी माफी मागितलेली आहे, पण दादाकडे कुठच्या तोंडाने माफी मागू मला खरंच कळत नाहीये. मला स्वतःचीच लाज वाटते की मी दादावरती असे काही आरोप केले. मला या सगळ्यामध्ये ना मी स्वतःच खूप खालच्या पातळीला उतरल्यासारखी वाटते. असं म्हणत ती आता मी दादाला अजिबात फेस करू शकत नाहीये, मला इथून जाऊ दे असं म्हटल्यावरती विक्रांत म्हणतो आणि आता उशीर पण झालेला आहे असं म्हणत दोघं जण ज्या वेळेला निघणार, पण त्याच वेळेला नेमके नानासाहेब, आता ऋषिकेश आणि जानकी हे तिघही जण आलेले असतात. आणि ऋषिकेश हे वाक्य ऐकतो आणि काय शरू, माझ्याशी बोलायशिवाय तू निघून जाणार होतीस का? शर्वरी म्हणते, दादा मला माफ कर, मी जे काही तुझ्या बाबतीत वागले ना मला खरंच माफ कर. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणाला तो बघितलं का विक्रांत दाजी, म्हणजे शरू आमची कधी माफी मागते का? शरूच्या तोंडून माफी ऐकणं म्हणजे आता एकदम आमचं भाग्य खुललं म्हणायचं, आणि ती शरू मला दोनदा माफी मागते, नाही नाही असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण हसायला लागतात. शर्वरी म्हणते, काय रे दादा? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, हे बघ भावा बहिणींच्या मध्ये आता असे काही वाद असले तरी सुद्धा मनावरती इतक्या गोष्टी धरून ठेवायच्या असतात का? नाही, तू मनामध्ये खरंच काही ठेवू नकोस असं म्हटल्यावरती शर्वरी म्हणते, मी आता निघते. पण निघताना ती म्हणते, ऐश्वर्याचं काय झालं? यावरती मग आता जानकी म्हणाला, काय होणार तिचं, तिला या घरातून हकलून बाहेर काढलेली आहे आणि तिला तिच्या वडिलांच्या घरी नेऊन ठेवले. सुमित्रा म्हणते, बास करा आता या सगळ्यामध्ये पुन्हा ना ऐश्वर्या नावाचा टॉपिक या घरात कुणी कुणी काढणार नाहीये. ऐश्वर्या हा टॉपिक या घरातून कायमचा निघून गेलेला आहे आणि ऐश्वर्या नावाच्या या टॉपिकला आता कायमचं तुम्ही पूर्णत्व द्या.
कुणीही तो विषय काढायचा नाही. त्यावरती आता इकडे नानासाहेब सांगतात, हो, त्या मुलीने आपलं घर फोडण्यामध्ये कोणतीही कमतरता ठेवलेली नाहीये आणि त्या मुलीचा पुन्हा विषय काढायचाच नाही आणि तिला या घरात सुद्धा स्थान द्यायचं नाही. त्यावरती जानकी सांगते, आता खऱ्या अर्थाने आपलं घर शापमुक्त झालेलं आहे आणि पुन्हा एकदा मला असं वाटायला लागले की पुन्हा नव्याने आपलं घर पहिल्यासारखं झालंय. मला या सगळ्या गोष्टींचा खूप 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 आनंद होतो आहे. असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये आता खूप खुश असते आणि आपल्या घरामधले जुने दिवस परत आलेत असं म्हणत असते. असं म्हणत असताना शर्वरी विक्रांत नानांच्या पाया पडतात आणि मग ते दोघं जण जायला निघतात. सारंग बिचारा एका बाजूला उभा असतो. त्याला त्याच्यासोबत झालेला हा धोका हे सगळं सगळं दिसत असलं तरी करता मात्र काहीच येत नसतं आणि किंवा कदाचित त्या डोक्यात काहीतरी वेगळंच चालू असतं, कारण हे सगळे जात असताना तो आता वेगळाच विचार करत तिथे उभा असतो. तोपर्यंत गुलाब नानांची औषध पाणी घेऊन येतो आणि नानांना औषध द्यायला लागतो. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या आपल्या रूममध्ये आलेली असते आणि तिच्या पाठोपाठ कावेरी येते. कावेरी आल्यावरती कावेरी म्हणते, काय ग, कुठच्या तोंडाने आता आम्ही जगासमोर जायचं आहे? तुला त्या घरामध्ये दिलं होतं, घर सोन्यासारखं होतं, त्या सोन्यासारख्या घरामध्ये सोन्यासारखं राहायचं तर काय ही तुला अवदसा आठवली? जर का नीट पद्धतीने तू तिकडे राहिली असतीस ना तर आज ही वेळ आली नसती आमच्यावरती. काय वाटत असेल आम्हाला, विचार केलास का? अगं का वागलीस तू असं? असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या एकदाच आवाज काढते आणि जोरात ए असं किंचाळते आणि गप्प बस, तुला काही जानकी चावली का? आत्ता ती इथून जाताना किती उपदेश मला देऊन गेली आणि त्यानंतर तू या सगळ्यामध्ये आता मला उपदेश देऊ नको, बाद झालं, मला कोणाचाही उपदेश ऐकायचा नाहीये, तुला जानकीच चावली असेल. यावरती मग आता इकडे सांगायला लागते कावेरी, हे बघ, तू या सगळ्यामध्ये ना जानकीला काही बोलूच नकोस, कारण जानकी ही एक आदर्श मुलगी आहे, जानकी ही एक आदर्श सून आहे. सून कशी असावी तर जानकीसारखी, मुलगी कशी असावी तर जानकीसाठी, पण तुझ्यासारखी खरंच मुलगी सून कुणा कुणाला मिळायला नको. आज या सगळ्यामध्ये तू आमची मुलगी आहेस ना, याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट मला कोणतीच वाटत नाहीये. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, गप्प बस, मला तुझं काहीही घे ऐकायचं नाहीये, मला तुझ्याशी काहीही बोलायचं सुद्धा नाहीये. असं म्हणत चिडलेली ऐश्वर्या आता इकडून पेटून उठते आणि मला कुणाशी बोलायचं नाहीये, मी सगळ्यांना धडा शिकवणार. तिच्या डोक्यातून अजूनही या सगळ्यामध्ये राग गेलेला नसतो किंवा अजूनही तिच्या डोक्यामध्ये तिरकस विचार असतातच. काहीही झालं तरी मी सगळ्यांना धडा शिकवणार, काहीही झालं तरी सगळ्यांना उद्ध्वस्त करणार, हीच भाषा ती बोलत असते आणि हीच भाषा बोलत ती या सगळ्यामध्ये चिडत असते. कावेरी म्हणते, आता तरी सुधार, बाद झालं तुझं हे सगळं. असं म्हणत कावेरी तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण ती काही समजायला तयार नसते आणि एकटक शून्यामध्ये बघत बसलेली असते. मला कोणीही समजवू नका, मला त्या त्या वेळेला जे जे वाटेल ना तेच मी करत राहणार, बास झालं. या लोकांनी मला घराबाहेर काढले का? अगं तुझ्या मुलीला या घरात आणून टाकले, तुला काही वाटत नाही? मी काय लग्नात दिलेली स्कूटर आहे का लग्नात दिलेला आहेराचा टेबल आहे की आवडलं नाही म्हणून परत आणून टाकला? असं म्हटल्यावर ती कावेरी सांगते, अगं तुझी वागणूकच तशी आहे ना, तू ज्या प्रकारची वागणूक केलीस ना तुला अशीच शिक्षा मिळायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, तुला गप्प बस म्हटलं ना तर गप्प बस, मला तुझं काही काही ऐकायचं नाही. इकडे तोपर्यंत जानकी घरी येते आणि तिच्याशी ऋषिकेश बोलत असतो आणि तो सांगतो, ही ऐश्वर्या म्हणजे निखारा आहे निखारा, तिला बर्फात जरी ठेवलं ना तरी ती बर्फ वितळून पाणी करेल त्याचा.
बाकीच्या गोष्टी काय सोडूनच दे. यावरती मग आता जानकी सांगते, ती जरी निखारा असली ना तरी तिला या घरामध्ये पुन्हा स्थान मिळणार नाही. इकडे ऐश्वर्याने जी जानकीने ओटी घेऊन आलेली असते ती ओटी पूर्णपणे जाळते आणि एकेकाला सोडणार नाहीये मी, एकेकाचा असा बदला घेईन ना असं म्हणत चिडलेली ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता ती होळी पेटवून बसलेली असते. पण जानकी ठाम असते, काहीही झालं तरी ऐश्वर्याला या घरात परत आणणे नाही. आता खरंच ऐश्वर्या या घरात परत नाही का येणार की परत काहीतरी कारस्थानं करत ती घरी येणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.